घरामध्ये लाल कपड्यांमध्ये नारळ बांधून ठेवल्याने काय होते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे शुभ मानले जाते. लिंबाचा पाला गरम पाण्यात टाकून आंघोळ केल्याने काय होते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे त्वचा उजळते. बद्धकोष्ठतेच्या रुग्णांनी कोणते अन्न खाल्ल्यास त्रास वाढतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे मैद्याचे पदार्थ. हिवाळ्यात आंघोळीच्या पाण्यात काय मिसळल्यास त्वचा सुंदर होते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे गुलाबजल.